मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय, आजच्या डिजिटल युगामध्ये हा विषय फार महत्त्वाचा आहे, कारण निवडणुकीच्या काळात डिजीटल मीडियामध्ये काय टाळलं पाहिजे या संदर्भात आता आपण माहिती करून घेणार आहोत. पहिली गोष्ट, अगदी आपण तुम्ही मी तर सोडूनच द्या, आत्ता भारतीयाच्या निवडणूक आयोगाने गुरुवारी सांगितलं की इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाला त्यांनी एक आदेश दिला की व्हॉट्सअपवरती विकसित भारत संदेशाचं वितरण त्वरित थांबवा. तसेच I T मंत्रालयाकडनं या प्रकरणाचा अनुलापन अहवालही मागवलाय. म्हणजे जिथे निवडणूक अधिकारी आहे, निवडणूक आयोग आहे, हे लक्ष ठेवून आहे. अशा वेळेला आपण जर व्हॉट्सअप ग्रुप चालवत असाल, पहिली गोष्ट म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तर काही सामान्यतः चार पाच गोष्टी तर करणं गरजेचंच आहे. त्यातलं एक म्हणजे तुमचा ग्रुपचा उद्देश नक्की ठेवा, इतर विषयांबद्दल असंबद्ध संदेश शेअर करत बसू नका, ग्रुप स्पॅम करू नका, इतरांनी सोडल्यास नाराज होऊ नका. तुम्ही गट सोडण्यापूर्वी विनर विनम्रपणे माफ माफी मागा की बाबा मी सोडतोय, मला हे पसंत नाही, ठीक आहे, एक्सेप्ट. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही ज्या वेळेला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बघता, तुम्ही खास करून ॲडमिन आहात, तर तुमची जबाबदारी वाढते. कारण ग्रुपमध्ये समजा उलटं पुलटं काही टाकलं गेलं, त्याची जबाबदारी त्या माणसाची पण आहे, तशी तुमची पण आहे, कारण तुम्ही ॲडमिन आहात. मग काय जबाबदार एक ॲडमिन या नात्याने किंवा सदस्य म्हणून तुम्हाला बघायला पाहिजे, तर कोणत्याही अफवा किंवा खोट्या बातम्या पसरणं तुम्हाला टाळलं पाहिजे. म्हणजे अरे माहिती आहे असं असं झालं या या ठिकाणी आज निवडणूक कॅन्सल झाली पासून त्या अनेक कुठचीही गोष्ट असेल, त्या व्यक्ती वारला की बाबा असं इकडे गेलं, काही नाही. जर तुम्हाला माहिती नसेल, व्हेरीफाईड नसेल तर कृपया टाकू नका. की त्याला अफवा आणि खोट्या बातम्या म्हणतो त्या गोष्टी टाळायला शिका, पहिली गोष्ट. त्यानंतर कोणत्याही उमेदवाराचा प्रचार करणं तसं बघायला गेलं तर बेकायदेशीर नक्की नाही, पण लक्षात ठेवा की अशा प्रकारच्या खर्चाची गणना संबंधित उमेदवाराच्या निवडणुकीच्या केलेल्या खर्चामध्ये धरली जाते. त्या तुम्ही काही मस्त की आता बॅनर लावला, आता बॅनर लावला किंवा इतर काही गोष्टी केल्या तर त्या बॅनरवरती त्याचा फोटो असेल तर त्याच्या खर्चात जाईल, भले तुम्ही केला असेल तर त्याच्या खर्चात जाईल, हे डोक्यात राहते. त्यानंतर धार्मिक आणि जातीय द्वेष निर्माण करणारा कोणताही संदेश दिल्यास तात्काळ त्याच्यावर कारवाई होऊ शकते.
हा हिंदू, हा मुसलमान, हा शीख, ईसाई, हे असं आहे, हे तसं आहे, कुठच्याही प्रकारचा धार्मिक तेढ निर्माण होईल किंवा जातीय द्वेष निर्माण होईल असा कुठचाही संदेश तुम्ही टाकलात की असं असं आहे, हा या जातीचा म्हणून याला वोट करू नका किंवा आपल्या या जातीचा म्हणून याला वोट करा, जाती धर्माच्या वरती बेसवरती तुम्ही कुठचे आव्हान केल्यास अडचणी देऊ शकतात. त्यानंतर मतदारांना आमिष देऊ शकत नाही. आमिष देणारा कुठची वाॅटसअप मेसेज किंवा कुठचे इन्स्टा मेसेज पाठवलात आता अडचणी नक्की येणार की फलाना फलाना उमेदवाराला वोट वोटिंग केलं की तुम्हाला हे असं संबंधित दुकानात साडी मिळेल की अशा अशा गोष्ट मिळेल की ही पाचशे रुपयाची नोट इकडनं उचलायची आणि तिकडे जाऊन वोट करायचं, काही असला काही प्रकार आमिष मतदाराला तुम्ही दाखवू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही निवडणुकीचा ट्रेंड गोळा करत असाल की चला आपल्यामध्ये साधारणतः कोणाचं काय मत आहे, हे बहुतेक सगळं मत आहे ना या या बाजूला, या पक्षाच्या बाजूला आहे. तो मतदानाचा कल, मतदानाचा ट्रेंडचा डाटा तुम्ही गोळा केला असला तरी शेवटची मतदानाची तारीख पूर्ण होईस्तोपर्यंत प्रकाशित करता येत नाही. त्याचा परिणाम वोटरवरती होतो. मतदानाची तारीख, शेवटचं मतदान जो सेक्शन्स असतात, न्यायालयात लोकसभेचं जो सात वेगवेगळ्या सेशनमध्ये वोटिंग असतं, सातव्या सेशनमध्ये शेवटचं वोट ज्या ठिकाणी पडेल त्यानंतर तुम्ही तुमचे सगळे जे काय ते ट्रेंड दाखवू शकता. तिथपर्यंत ट्रेंड नाही दाखवायची परवानगी नाही. आणि सर्व गोष्टींकरता, या सगळ्या उलट्या पुलट्या गोष्टींकरता ग्रुप ॲडमिनला महत्त्व म्हणजे जबाबदार मानलं जातं. म्हणजे तुम्ही ग्रुप ॲडमिन असाल तर त्या ग्रुप तुमच्या ताब्यात नसेल, तो ऐकत नसेल तर त्या ग्रुपच्या ॲडमिनमधनं बाहेर पडायला शिका. एवढंच आजच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सतर्क राहणं गरजेचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी वेगळं घेऊन येईन, तिथपर्यंत इथे थांबतो. धन्यवाद.